गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. अलीकडे वाढदिवस या शब्दाचं सगळीकडे स्तोम माजलंय. डिजिटल बोर्ड, बॅनर, पार्टी, जाहिराती अशा गोष्टी होत असताना गडहिंग्लजमधील संतोष चिकोडे या युवकानं मात्र आपल्या वाढदिवसादिवशी एक वेगळा पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला आहे. घर पडल्यामुळे बेघर झालेल्या अशा एका कुटुंबाला आपल्या वाढदिवसादिवशी घरच बांधून देण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रभावित होत संतोष चिकोडेने गडहिंग्लज शिवसेना शहर प्रमुख म्हणून शिवसेनेत प्रवेश केला आणि अक्षरशः गडहिंग्लज शिवसेनेमधील कित्येक वर्षांची मरगळ झटकत अल्पावधीतच आपल्या मदत कार्याने गडहिंग्लजमधील समाजकारणात आपला एक आगळा वेगळा ठसा उमटविला. मेटाचा मार्ग गडहिंग्लज येथील लोहार कुटुंबाचे दोन कर्ते पुरुष एका पाठोपाठ एक 6 महिन्यातच अचानक निघून गेले आणि त्यांच्या पाठीमागे त्यांची आई, बायको आणि मुलगी निराधार झाली. पडक्या घरातला संसार चालवणे त्यांना कठीण होऊन बसलं आणि संतोष चिकोडेच्या हळव्या मनाने या गोष्टीची नोंद घेत आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत त्यांना घरच बांधून देण्याचा निर्णय घेतला. संतोषचा यंदाचा हा वाढदिवस एका निराधार कुटुंबाचं कुटुंब उभे करून सत्कारणी लागला असेच यावेळी म्हणावे लागेल.
आमचं घर कसं होतं ते सगळ्यांनीच बघितलं होतं, त्यामुळे संतोषदा आले आणि आमचं जीवन सुखरूप झालं.
संतोष चिकोडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त पूर्वा आराध्या बिल्डर्सकडून या बेघर भगिनींसाठी बांधलेल्या या घराचा शुभारंभ आज कोल्हापूर जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. महाराजांच्या पदस्पर्शाने आमचं घर पावन झालं अशा भावना यावेळी या भगिनींनी आनंद अश्रू ढाळीत मांडल्या.
जय महाराष्ट्र. प्रथम सर्वांना शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शिवसेनेचं काम म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. तेही गरज पडलं तर 20% राजकारण, नाहीतर 100% समाजकारण, हेच ध्येय घेऊन शिवसेना आपलं काम करत असते. काही दिवसापूर्वी इथं गोविंद सुतार म्हणून आमचे मित्र राहत होते आणि अकस्मात त्यांचं निधन झालं, त्यांच्या वडिलांचंही निधन झालं आणि त्यांचं घर एकदम पडायला आलं होतं आणि त्यांच्या घरात फक्त गोविंदची आई आणि त्याची पत्नी राहत होती. आणि आम्ही एक काळी एक कामानिमित्त आले असता आम्हाला दिसलं की पूर्ण घर पडत आहे आणि त्यांना काही आसरा नाही, ते घर सोडून कुठेतरी बाहेर जायच्या भाड्यानं या परिस्थितीत होते. इथं बहिरू मेत्री असू देत, सुनील डवरे असू देत, यांनी आम्हाला ही बातमी कळवली. मग आम्ही स्वतःच्या पैशातून सर्व साहित्य खरेदी केलं आणि एक चांगल्या पद्धतीचं घर त्यांना बांधून देण्याचा प्रयत्न केला. घर बांधत असताना घर पूर्ण झालं, आमच्या लक्षात आलं की संडास बाथरूम देखील बांधलं पाहिजे, कारण दोनच महिला घरात आहेत. त्यामुळे आम्ही घर बांधून देऊन त्याबरोबर संडास बाथरूमही बांधून दिलं. आणि काही कारणास्तव त्याचा उद्घाटनचा कार्यक्रम इलेक्शनमुळे खोळंबला होता. आणि आज खरोखर योगायोग म्हणायला काय हरकत नाही की शाहू महाराजांचे इथं गडहिंग्लजमध्ये कार्यक्रम निमित्त शाहू महाराज आले होते. त्यांच्या हस्तेच आम्ही त्यांना बोलवून आज आमच्या या वर्धापन दिन आणि उद्घाटन असं दोन्ही पद्धतीचा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. आणि भविष्यात देखील असं गोरगरीब लोकांना, कष्टकरी लोकांना काही अडचण येत असेल तर 100% शिवसेना त्यांच्या मदतीला धावून जाणार आणि प्रत्येकांची मदत करून त्यांना अडचणींना बाहेर काढणार, हा आमचा शब्द आहे. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखरच मनापासून केलेल्या एखाद्या कामाला परमेश्वराची साथ असतेच, याचीच प्रचिती संतोषच्या या निष्काम सेवेला शाहू महाराजांच्या येण्याने मिळाली. जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
आमच्या घराला शाहू महाराजांचे पाय लागले, त्याच्यामुळे आम्ही खूप म्हणजे आनंदी आहोत.